ना, आज आम्ही सगळे विरोधात असा आज जे लोकांचे इशू आहात ते कोणाच रायटा घेऊन मुखार आम्ही रस्त्याचा विषय घेतलो आम्ही वचून सरकारचे दोळे उघडले माती आणि शेण घालून त्यांनी घेतलो पण ताजे हा टीका करत कित्याक आज आम्ही सगळे जे ऑपोजिशन आहात हे सरकारचे चुको आज बाहेर काढतात आज प्रत्येक गोयकार विटला या भ्रष्टमला पार्टीच्या सरकारचे हे सरकार जागे विकपार सरिल्ले આજ પ્રત્યેક ગોંઈ મરતા. આજ લોક ઉદક ના લાઈટ ના આજ ગો યુવા તોબ ના હે પ્રશ્ન ઘર હમણાં સમજ કોઝ વેલ હા કોંગ્રેસ પક્ષો અધ્યક્ષ તું કંગ્રેસ પક્ષ વિચાર टीसीपी मंत्र्याक आणि मुख्यमंत्र्याक ओपन चॅलेंज दिल्ली असा तुम्ही दाखल लिपय करणार काढा मरे डीएम भार का परमिशन हा व्हाय आर यू प्लेइंग हायड एन्ड सी व्हाय बीजेपी स्टेट प्रेसिडेंट इज प्लेंग हायड एन्ड सी तू सगळे डॉक्युमेंट घेण बस मरे आत्ता टी सी मंत्री सांगता की ना आपण तर चौकशी करत अरे आम्ही दोन वर महिन्या पहिली सांगितली चौकशी कर तू किती निधला सो दॅट मीन्स तरी कितीतरी घोल असा घोटाळ गोयच्या जनते मुखार ओपन चॅलेंज दिल्ली आहे की कोण आमचा सांग मरे तू झालं ना येऊन नी साऊथ गोव्याच्या आपल्या स्टेटमेंट लोकसभेचे इलेक्शन हे देशभर पहिले देशभर सगळे पक्ष एकटा आले का आले मरे एकटा येऊन आम्ही इलेक्शन लढले मोटो किती आशिल्लो की नरेंद्र चे सरकार जे या देशात फोडपले जे या देशाचं संविधान मोडपाक मोडपास ताका लागून सगळे आम्ही एकदा आयल्ले ते लोकसभेक झाले पण आता इलेक्शन असा अरे आता टाइम इज पार्टी ऑर्गनयझेशन स्ट्रेंथन करप पार्टीचे काम घेऊन प्रत्येक गुतार वचप ते हांव करता ते करचे नी नचे घरा हे विचारा मरता लोक किती सांगा सोदतात की अमित पाटकरां फक्त तिसूच मतदारसंघात घेऊन मुखार वचचे दहा बंद करचे जाचे ना म्हणजे लिडर हाई हायकमांडान सांगता चाळीस मतदारसंघात जे ऑर्गनयजेशन आजचे वोटर हा जे आमचे कार्यकर्ते आहात स्टँडन करत करत विचार चाळीस मतदारसंघात तुमचे काम जातले म्हटल्या गॅरी सांग पार्टी ऑर्गनायझेशन इन ऑल पॉर्टी कॉन्स्टिट्युअन्सीजी स्ट्रेंथन इलेक्शन टाईम हा आता किस्ट अरे जे सांगला की जे इलेक्शनचा टाईम येतो ते योग्य विचार करूया सुशेखात तुका सांगला की हा मतदार मतदारसंघात पार्टीचे काम ऑर्गनायझेशन बिल्डिंग घेऊन मुखार लोकांचे जे इश्यू ते घेऊन वतलाच हा पार्टी ऑर्गनायझेशन स्ट्रेंथन करशन जे येतले त्यांना तुझ्या प्रश्नाचं उत्तर वेल देऊया प्रश्न बीजेपी आज तू धरून हांव धरून प्रत्येक गोयकार सफर जाता आज प्रत्येक गोयकार आज रस्त्यावर मरून पडून मरता आता आम्ही सकाळी आज मेमोरंडम दिला आम्ही चॅलेंज केल्या की फुडल्या दहा दिसा भीत कामं चालू कर आणि जी तू कामं चालू करतलो ताका जे काम तू देतो ते पब्लिकली जाहीर कर खचं स्ट्रेच कितले किलोमीटर इतली थिकनेस कितले वीड कितले डांबराची डेन्सिटी असली हे लोकां दाखव इतले व्हॅल्यू ऑफ द टेंडर कित्याक मुख्यमंत्र्यान किती तिर ब्लॅकलिस्ट करत पैसे खबर करतले आता गोयची जनता विजिलन्स जाऊ काँग्रेस पक्ष विजिलन्स जातो आणि हांवें डिमांड केला की सगळी ओर कॉर्डरी काम स्टार्ट अरे इलेक्शन पाहिजे ऑर्गनायझेशन प्रश्न करता ऑर्गनायझेशन जेन्ना इलेक्शन येते त्यांना गोष्ट विचार करतात जे टॅक्सीकरांचा विषय आयो ते आम्ही रेंजीक फोन करून रेंजी गेला बरोबर विषय घेऊ ना हा आशिल् आमचं विरोधी पक्ष फुडारी आशिल् आम आदमी पक्षाचा आमदार आशिल् साऊथ so गोवा एक इवंट झालाल तर आम आदमीच्या पक्षाच्या आमदारा बरोबर आशिल् क्लिअर कोणच हात डायवर्ट करून प्रयत्न करतो जे कोण काँग्रेस पार्टी इज अ नॅशनल पार्टी कर्तव्य चाळीसू मतदारसंघाचे ब्लॉक संघटना घट करत ते घेऊन आम्ही मुखार वतले आम्ही लोकांमध्ये वतले लोकांचे इशू घेतले तातून कोण बरोबर येऊप ना येणा येवचे थँक्यू सांगले हाय खूपदा थँक्यू